समग्र शिक्षा अभियान गट शिक्षणाधिकारी यांचे कार्यालय, पंचायत समिती यावल यांनी काल जो परिपत्रक होतो, दिनांक 24 ऑक्टोबर 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, एकाच कॅम्पसमधील म्हणजे एकाच आवारामधील एकाच गावामधील शाळा बंद करून एकाच शाळेत रूपांतर करण्याबाबत, म्हणजे एका गावात जर दोन शाळा असतील तर एका शाळेत रूपांतर करण्याबाबत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 14 शाळा दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ जिल्हा परिषद शाळा साखळी बॉईज म्हणजे मुलांची शाळा, जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी कन्या म्हणजे मुलांची आणि मुलींची ही दोन शाळा न करता एका शाळेत रूपांतर करण्याबाबत असं या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की संदर्भीय शासन निर्णय व माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजीच्या आभासी सभेमध्ये दिलेल्या निर्देशानुसार एकाच कॅम्पसमधील शाळा बंद करून एकाच शाळेत रूपांतर करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार वरीलप्रमाणे एकाच आवारात भरणाऱ्या म्हणजे एकाच परिसरात भरणाऱ्या शाळा मुख्याध्यापकांनी एकाच कॅम्पसमधील शाळा बंद करून एकाच शाळेत रूपांतर करण्याबाबतचा तात्काळ कारवाई करून तसा अहवाल या कार्यालयात सादर करावा. बंद करण्यात आलेल्या शाळांचा युडायस क्रमांक देखील बंद करण्याबाबत प्रस्ताव या कार्यालयास तात्काळ सादर करावा. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच जर एकाच गावात मुलांची आणि मुलींची जर दोन वेगवेगळ्या शाळा असतील तर त्या एका शाळेत रूपांतर करण्याबाबत या संदर्भात
या संदर्भातलं परिपत्रक तालुका यावल, जिल्हा जळगाव यांनी काढलेले हे परिपत्रक आहे.
अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.